आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण आता आहोत एका सीताफळीच्या शेतामध्ये. सांगायचं म्हणजे शेतकऱ्याने जर फळबाग लागवड केली जर फळबाग लागवड केली तर तो एक दहा बाय किंवा दहा पंधरा बाय पंधरावरती सीताफळीची लागवड करतो. आणि व्हरायटी म्हणलं तर बालानगर, गोल्डन अशा विविध प्रजातीची झाडे शेतकरी लागवड करतो. आणि हे झाडे हे बघा जवळजवळ तीन वर्षापूर्वीचे, म्हणजे तीन वर्षापूर्वी ते झाडं लागवड करून शेतकऱ्याने त्याचं संगोपन केलं आहे. आणि संगोपन केल्यानंतर याला फळंही लागलेलं आहे तीन वर्षाच्या नंतर. आणि ह्या ठिकाणी आता बघतोय आपण हे बगर छाटणीचं झाड आहे. तर हे आळं करून याला पाणी सोडण्याचं काम शेतकरी करतोय. आणि या ठिकाणी असं झाड आहे, हे झाड दिसतंय ना, ते पूर्ण जवळजवळ सहा सात फूट वाढलेले आणि सात फूट झाड वाढलेले आणि याला अशा पद्धतीने सीताफळ लागलेले, कारण हे खराब झालेले सीताफळ आहे. पण शेतकरी सीता दरवर्षी का होत नाही किंवा दर दोन वर्षाने सीताफळाची छाटणी करण्याचं काम करत असतो. तर छाटणी करण्यात येते आणि छाटणी अशा पद्धतीने आता हे बघा, हे दोन मंजूर करत आहे, म्हणजे शेतकरी स्वतः छाटणी करण्यासाठी कैचीचा वापर केला जातो, कारण जेणेकरून आणि छाटणी करताना अशा पद्धतीने म्हणजे हे बघा दिसतंय काही छाटणी तर व्यवस्थित झाली पाहिजे, जेणेकरून फुटवा चांगल्या फुटतात आणि फळ धारणा चांगली होते. तर हे तुकाराम तांबे जे छाटणी करत आहे आणि ते विष्णू शिंदे पलीकडून.
हा
तर दरवर्षी झाडात छाटणी करावं लागते का?
हो.
का बरं असं?
ते फुटं होतीन सर, फुट येतीन त्याला माल धरते मग तानावर राहते सर ते.
हं? बरं, किती वर्षाचे झाडं आहे सरासरी?
किती वर्षाचा असेल पण ते? तीन वर्षाचे सर.
हां, तर मी सांगितलं त्या पद्धतीने तीन वर्षापूर्वीचे झाडं आहे.
हा.
तर आता याची वाढ चांगली झालेली आहे, पण याची छाटणी करण्यात येते.
हम्म.
आता ही छाटणी केल्यावर अजून कधी करावं लागेल?
आता तेच पुढच्या वर्षी सर.
असं आहे का?
हा.
बरं, म्हणजे याच्यामुळं चांगले फळधारणा होते आहे ना?
हा, तानावर आहे, फुल तानावर आहे आता सर.
आता हे सध्याला खूप फुल म्हणजे झाडं पूर्ण तानावरती आहे आणि अशा पद्धतीने याला
फुल तानावर आहे म्हणा त्याला, मॅडमला म्हणा. का पण तर
किती दिवस ताण द्यावा लागतो?
पण ते किती दिवस ताण देणं पडतं? ताण ताण एक महिनाभर सर.
ह्या झाडांना जवळजवळ अजून एक महिना फुल ताण राहील. त्यानंतर एकदा का पाऊस पडला तर चांगलीच फुटवा फुटेल. आणि याची फळधारणा कधी होती? फळ कधी लागत याला?
फळ कधी लागेना आबायाला?
ऑगस्ट मध्ये फळ लागन सर याला.
असे शेतकरी म्हणतात आहे की याची फळधारणा म्हणजे फळ लागवड ही ऑगस्टमध्ये सुरू होती, जुलैमध्ये दिवाळी दसऱ्याच्या टायमाला, म्हणजे ज्यावेळेस सीताफळ दिवाळीच्या पुढे सीताफळ खाण्यासाठी येतात.
दिवाळीची पुढं.
आणि सीताफळ हे चांगले म्हणजे याच्यामधले
लाल कोऱ्याची आहे म्हणा, लाल कोऱ्याची
लाल कोऱ्याचे म्हणजे पूर्ण लाल भेगाचे ते सीताफळ असे मोठाल्या साईजचे असतात.
लाल.
हे आता बारीक झालेले वाळून, पण ते खूप मोठाले असतात आणि ते खाण्यासाठी छान आहे असं.
हा खूप छान आहे.
तर शेतकऱ्याची अशी मेहनत असती आणि जमिनी चांगली आहे खाली. तर आपण बरडाचं रान आहे असं म्हणतात हे.
बर्ड आहे म्हणा, बर्ड. हा म्हणजे हलकी जमीन लागत सर त्याला. हा
तर हे बरडाचं रान आहे अशा पद्धतीने बुरमट रान अशा पद्धतीने.
बुरमट आहे म्हणा, बुरमट. हलक्या जमिनी लागत सर ते. कोणती बी झाड आहे म्हणलं
बरं, सीताफळाची कोणती व्हरायटी लावली पाहिजे?
तर पण तो कोणती लावा. सीताफळीची वरोटी कोणती आहे? गोल्डन आहे सर.
ही गोल्डन जातीची व्हरायटी आहे आणि याला पाणी जास्त लागत नाही, उन्हाळ्यात असो किंवा पावसाळ्यात, कारण हे अतिशय कमी पाण्याचं प्रमाण या फळबागाला लागतं, त्यामुळे याचं उत्पन्नही चांगलं असतं.
हम्म.
फक्त हे वेळेत काढले गेले पाहिजे आणि वेळेत बाजारात दाखल झाले पाहिजे. हे बघा, इथं हे सीताफळ आहे म्हणजे याचं, आणि याच्यात बियाणं कमी आहे, ती बिया कमीशे कमी, जेणेकरून याचा जो आतला गाभा असतो तो अतिशय नरम आणि खाण्यासाठी सुपीक आहे. तर आपण आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पहा आणि अशा पद्धतीने आपण आता सीताफळीची छाटणी केलेली आहे आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे.
वारला जा म्हणा का सांगितलं म्हणा,
तर तुम्हाला जर मंजुराची गरज असली, कुठं जर छाटणी करायची फळबागाची, तर आमच्या ह्या कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा म्हणा या नंबर
नंबर सांगत आहे शेतकरी स्वतः. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस हे तुमचं देतो सर ची बावन्न तुमचंच घ्या सर.
हां
सांग शून्य एकोणतीस
हां
अडुसष्ट नव्वद सत्तर
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट नव्वद सत्तर असा शेतकऱ्याचा नंबर आहे.
सत्तर.
जेणेकरून काही जर तुम्हाला छाटणी वगैरे डाळिंबची असेल, सीताफळाची <laughs> बरं सीताफळाची छाटणी जर असेल आणि जाम, तर ते नक्कीच तुम्ही कुठेही सांगा, ते हजर राहील, कारण कामासाठी ते एकदम पक्के आहे.
नाही नाही डाळिंबी नाही जाम. हां.
चला तर आपण पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच भेटू.
हां, लाईक करा.
लाईक करा.
हं.
लाईक करा सर. सर्वांना पाठ आहे. कटिंग करायचा विषय आहे बरं का.